नवीन साहेबांचं स्वागत आणि साहेबांचा निरोप समारंभ. नवीन साहेबांना बी आमंत्रण, तुम्ही बी.
मी इथं 2008 ते 12 पर्यंत करून गेलेलो आहे.
संगमनेरात सर.
नाही, मी कोतवालीला होतो.
नगरला.
नगरला, नगर तालुका पोलीस स्टेशन केलं, MIDC केलेलं आहे. कृष्णप्रकाश साहेब होते त्या काळात केलेलं आहे. तुम्हाला माहिती असेल त्यांच्या कामाची पद्धत.
हो, हो.
त्यावेळेला केलं होतं. मग API म्हणून प्रमोशनने नगरमधून परत यायला गेलो होतो मी संभाजीनगर, वैजापूर, तिकडं पैठण, कुरुंबरी असं. हे माझं 14वं police station, continue police station चालते आणि सगळे पिरियड काढून घेतो. सगळ्यांशी संबंध चांगले आहेत, पत्रकारांशी विशेष चांगले, कारण जे काय आहे ते तुम्हीच आम्हाला पब्लिक समोर हे करता आणि चांगल्या रीतीने काम करेल. इथं जेवढे काही कॉलेज, काही तुमच्या महिला आहेत, तर त्यांच्याबद्दल त्यांना सुरक्षित वाटावं ह्या पद्धतीने पेट्रोलिंग वगैरे करून चांगलं काम करण्याचा प्रयत्न. आणि इतर काही जे हे आहे तर ते सगळ्यांशी संवाद साधून जेवढं करता येईल मला तेवढं तुम्ही सहकार्य करा. सिव्हिलला पण काम केलेलं आहे, तिकडे नक्षल मारलेले आहे, म्हणजे आमचे उडगुलला असताना एन्काउंटरही झाले. त्याच्यानंतर मी नगरमध्ये काम केलेले आहे. तुम्हाला नगरचं माहिती आहे, चांगलं काम केलं.
अमित महाजनांनी सांगितलं सर तुमच्याबद्दल आम्हाला.
हां, त्याच्यानंतर मी नागपूरला हिंगणा पोलीस स्टेशन, खापरखेडा तिथे काम केलं. नाशिकला निफाड पोलीस स्टेशनला होतो आणि बीडला माजलगावला होतो. असे ते सगळीकडे चांगल्या पद्धती. आम्ही जे नगरला होतो त्यावेळेला ते 61 गाव तंटामुक्त केली.